राहाता शहर जिल्ह्यात नव्हे तर देशात ओळखले जावे यासाठी स्वच्छ सुंदर राहाता शहर अभियान अंतर्गत सत्यशोधक भानुदास गाडेकर यांनी नवीन वर्षात आठ जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत शहर कचरामुक्त करण्याचे ठरवले आहे. स्वच्छतेच्या नावाखाली देखावा करणे हा आमचा हेतू नसून गावाला स्वच्छ सुंदर बनवणे हेच आमचे विजन आहे. त्यासाठी गावातील नागरिकांनी एकत्र येण्याची गरज आहे, कारण प्रत्येक ठिकाणी स्वच्छता करताना ढीगच्या ढीग कचरा साचला असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे स्वच्छतेपासून गाव वंचित होत असल्याचे दिसून आले आहे. गावातील नागरिकांनी कचरा हा कचरा कुंडीतच टाकावा, इतर कुठेही फेकू नये, असे आवाहन सत्यशोधक भानुदास गाडेकर यांनी केले आहे. दहा जानेवारी रोजी नवनाथनगर परिसरातील डिवायडरमधील टाकलेला कचरा साफ करण्यात आला. यावेळी सत्यशोधक भानुदास गाडेकर, अरुण काका कोरडे, प्राध्यापक अनिल पावटे, ॲडव्होकेट पाळंदे, सचिन बनकर, विलास लुटे, सचिन पुंड यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी या अभियानात सहभाग घेतला होता.
अ, राहाता शहरामध्ये तुम्ही एक अ, स्वच्छता अभियान या ठिकाणी सुरुवात केली आहे. अ, ते किती दिवसाचं आहे, त्यामागचा नेमका उद्देश काय तुमचा?
राहाता शहर हे स्वच्छ सुंदर असावं, जसं प्रत्येकाला वाटतं तसं मलाही वाटतं, परंतु माझी विचार आणि माझी कल्पना या बाबतीत थोडीशी वेगळी आहे. लोक फक्त गावापुरतं आणि नावापुरतं विचार करतात, परंतु माझी अशी संकल्पना आहे, माझा असा विचार आहे की माझं गाव हे जगात सुंदर असावं, देशात सुंदर असावं, राज्यात सुंदर असावं, त्याची चर्चा झाली पाहिजे. चर्चा नुसती फक्त गावाचीच नाही झाली पाहिजे, कामाची सुद्धा चर्चा झाली पाहिजे. या राहाता शहराला सुंदर बनवता येईल, सुंदर बनवू शकेल, सुंदर असू शकेल, अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत. या नवीन वर्षामध्ये माझ्या मनात एक असा, आम्ही राहाता शहरामध्ये सत्यशोधक ग्रुप म्हणून आम्ही काही मंडळी एकत्र येऊन आम्ही काम करतोय. तर आमच्या सहज चर्चा करताना एक विषय झाला की आपण सत्य शोधण्याचं काम का करू नये. तर त्यानंतर आमचा निष्कर्ष असा निघाला आहे की आपण या सत्यशोधक ग्रुप मार्फत राहाता शहरामध्ये महास्वच्छता अभियान राबवूया. आणि त्या अभियानाची सुरुवात आम्ही सात तारखेला चर्चा झाली आणि आठ तारखेपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. आणि आम्ही असं ठरवलं की आपण या नवीन वर्षाच्या मुहूर्तावर आठ जानेवारी ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत महास्वच्छता अभियान राहाता शहरामध्ये विविध ठिकाणी आणि जे सार्वजनिक ठिकाणं आहेत त्या ठिकाणी राबवणार आहोत. विशेषतः ज्या ठिकाणी खरोखरच स्वच्छतेची गरज आहे ते आम्ही समजून घेतलं. सर्वात प्रथम राहाता शहरात कचरा का होतो या बाबतीत आम्ही बारकाईने निष्कर्ष काढले. शासनाच्या नियमाप्रमाणे कचरा गोळा करण्यासाठी शहरातील नागरिकांना घंटागाडी येते असं म्हटलं जातं, परंतु घंटागाडी प्रत्येक घरी प्रत्येक ठिकाणी रोज जात नाही, त्यामुळे नागरिकांची कुचंबना होते. काही लोक अर्धा गुंठा एक गुंठा जागा घेऊन त्यात घर बनवलंय, त्यांची कचरा कुंडी स्वतंत्र असू शकत नाही. लोक फ्लॅट्समध्ये राहतात, त्या ठिकाणी त्यांच्याकडे जर कचरा ठेवण्यासाठी जर टाकण्यासाठी काही सुविधा नसेल तर त्यांचा सुद्धा नाविलाज आहे. नोकरी करणारी माणसं त्यांची सुद्धा समस्या आहे. घंटागाडीची एक वेळ, शिवाय घंटागाडी रोज येत नाही. एखाद्या कुटुंबामध्ये एखादी महिला, घरात लहान बालक असतं, लहान बालक असताना बाहेर घंटागाडी आली तरी तीही बाहेर कचरा टाकण्यासाठी जाऊ शकत नाही. अशा विविध प्रकारच्या समस्या ज्यावेळेस आमच्या लक्षात आले तर आम्ही असं ठरवलं की प्रायोजिक तत्वावर नगरपालिका म्हणते की आपल्याला कचरा कुंड्या ठेवता येणार नाही. काही वर्षापूर्वी नगरपालिकेने ठेवलेल्या कचरा कुंड्या नागरिकांनी गायब केल्या. नगरपालिकेने केलेला तो प्रयोग अयशस्वी झाला, परंतु त्या कचरा कुंड्याही त्या मानाने किमतीच्या मानाने कामाच्या मानाने छोट्याच होत्या. मग आम्ही एक निष्कर्ष केला, अभ्यास केला. एक दोनशे लिटरचा जो ड्रम आहे, बॅरल आहे, त्याला वरती झाकण ठेवून साधारणतः तो एक एक हजार रुपयामध्ये तो उपलब्ध होऊ शकतो. मग त्यानिमित्ताने आम्ही एक प्रायोगिक तत्वावर राहाता बस स्थानकासमोर दोन बॅरल्स ठेवले. तर एकाच आठवड्यात आमच्या असं लक्षात आले की ते अतिशय उपयुक्त होऊ शकतात आणि त्यामुळे शहरातला कचरा संपूर्णतः त्यामध्ये जाऊ शकतो. त्यानंतर आम्ही ही गोष्ट नगरपालिकेचे सी ओ साहेब, मुख्याधिकारी साहेब आणि कर्मचारी यांच्याशी चर्चा केली. त्यांनी असं सांगितलं की आम्ही महानगरपालिके नगर परिषदेमार्फत आम्ही अशा कचरा कुंड वगैरे ठेवू शकत नाही. असू शकेल कायद्याने त्यांची काही मजबुरी. घटक जो नागरिक आहे त्या नागरिकांना काय अपेक्षित आहे, त्याच्या काय अडचणी आहेत, हे लक्षात घेऊन जर प्रशासनाने काम जर केलं तर मला असं वाटतं की या देशामध्ये प्रत्येक संकल्पना अतिशय उत्तमरित्या राबवली जाऊ शकते. आता समस्या असं येते की नागरिक समस्या फेस करतात, ते आपल्या तक्रारी मांडतात. तक्रारी मांडायचे ठरल्या तर ते अधिकाऱ्याकडे जाऊ शकत शकत नाही. स्थानिक पुढारी असतात, स्थानिक पुढाऱ्यामार्फत आपल्या संकल्पना मांडण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्याला योग्य दिशा भेटत नाही. म्हणूनच योग्य दिशा भेटण्यासाठी आणि राहता स्वच्छ व सुंदर अव्वल स्थानी एकतीस डिसेंबर दोन हजार पूर्वी या देशात यावं यासाठीचा संकल्पना म्हणून आम्ही आठ जानेवारी ते सव्वीस जानेवारी पर्यंत राहाता शहरात सत्यशोधक महास्वच्छता अभियान राबवत आहोत.
तर तुमच्या यानुसार तुम्ही नागरिकांना काय आव्हान करा?
बरोबर आहे. हे बघा, हे काम दिसताना छोटं जरी दिसत असेल तर खूप मोठं व्यापक काम आहे. हा कचरा विविध ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात साठलेला आहे.
तो एकट्या दुकट्याने किंवा अगदी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जर ठरवलं तर तो काही दिवस साफ केला जाऊ शकत नाही. म्हणून माझी तर ह्या राहाता शहरातील नागरिकांना, विशेषतः जे सेवानिवृत्त झालेले आहेत, जे सकाळी रस्त्यावर फिरायला जॉगिंगला जातात, अशा नागरिकांना मी विनंती करतोय की त्यांनी परिसरामध्ये ते जेथे जेथे जातात त्यांनी असं स्वच्छतेचं काम हाती घेतलं तर आपला शारीरिक व्यायाम पण होईल, आपण समाजासाठी उत्तम कार्य सुद्धा करू शकू. आणि असं मला वाटतंय की आता आम्ही जे स्वच्छता अभियान सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीपर्यंत राबवत आहोत, आम्ही निश्चितच जे गरजेचं आहे, जे योग्य आहे अशी आम्ही ठिकाणे निवडणार आहोत. आपल्याला राहाता म्हणजे फक्त आम्ही नुसतं देखाव्यासाठी आम्हाला स्वच्छता मुक्त नाही करायचं, ते कायमस्वरूपी स्वच्छता स्वच्छ असं शहर बनवायचं आहे. शहरातल्या नागरिकाला वाटलं पाहिजे की साधा एवढासा कागदाचा कचऱ्याचा तुकडा सुद्धा रस्त्यावर पडलेला नको. कुणी जर चॉकलेट जर खाल्लं तर त्या चॉकलेट खाणाऱ्याला सुद्धा असं वाटलं पाहिजे की नाही, मी तो कचरा रस्त्यावर नाही टाकणार, मी कुठेतरी डस्टबिन शोधणार आणि त्या ठिकाणी टाकाल. आणि त्याच दिवशी आमचं हे अभियान यशस्वी झालं आणि होईल असं मी मानतोय. मी असं म्हणतो की माझं मोठं गाव मोठं जर आहे तर मोठ्या गावामध्ये अनेक संसाधनं उपलब्ध आहेत. येथे अनेक तरुण आहेत, अनेक व्यावसायिक आहेत, अनेक सेवानिवृत्त आहेत, संसाधनं सुद्धा भरपूर आहेत. या संसाधनांचा योग्य वापर करायचंच ठरवलेलं आहे. हे सर्वजण तुम्हाला तुमच्या मार्फत केलेल्या आव्हानाने जागृत होतील. जे जागृत होणार नाही त्यांना इतर जागृत करण्याचा प्रयत्न करतील आणि ते हळूहळू माझ्या सोबत जरी आली आणि किमान त्यांनी माझ्या चांगल्या कामाला विरोध नाही केला तर मी नक्कीच, मी म्हणजे फक्त हा माझा सत्यशोधक ग्रुप यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, इतका मी आभारा मी तुम्हाला शाश्वतीने आणि आश्वासन देतो, आश्वासित करू इच्छितो. इतकंच माझं अभियान आहे. धन्यवाद.
News सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहाता.